ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मुसळधार पाऊस कोसळत असल्याने पनवेलजवळील वडघर करंजाडे येथील खाडीला महापूर आलेला आहे. आज झालेल्या पावसामुळे येथील पुलाला खालून पाणी लागले. या व्हिडिओच्या माध्यमातून आलेला महापूर आपल्याला पाहावयास मिळत आहे. आठवडाभरापासून पडत असलेल्या पावसामुळे सर्वत्र जलमय परिस्थिती झाली आहे. खाडी नद्यांना महापूर आला आहे. पनवेलमध्ये आजपर्यंत तब्बल 2100 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. आज पहाटेपासून जोरदार पावसाने बॅटिंगला सुरुवात केली, त्यामुळे नद्या नाल्यांना पूर आलेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गाढी नदी खाडीला आलेला पूर पाहत आहोत. पनवेल येथील वडघर करंजाडे येथील खाडीला महापूर आला आहे. आज झालेल्या पावसामुळे येथील पुलाला खालून पाणी लागले. या ठिकाणी दोन पूल आहेत. यातील एक पूल जुना असल्याने तो वाहतुकीसाठी बंद आहे, तर दुसऱ्या एकाच पुलावरून दोन्हीकडची वाहतूक सुरू आहे. दरवर्षी मुसळधार पावसामुळे या पुलाला पाणी लागत असल्याचे येथील कोळी बांधवांनी सांगितले. हा एक पूल वाहतुकीसाठी कमी पडत असल्याने दुसरा पूल ताबडतोब बांधावा अशी मागणी केली जात आहे.